मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील संबंध गेल्या काही महिन्यांपासून नेहमीच चर्चेचा विषय ठरले आहेत. उपमुख्यमंत्री शिंदे यांचे वारंवार नाराज होऊन आपल्या गावाकडे जाणं, मुख्यमंत्र्यांसोबतचे कार्यक्रम टाळणं असे प्रकार पुढे येत असल्यानं दोघात शीतयुद्धाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यातच नागपूर महापालिकेतील अग्निशमन जवानांची भरती, आपली बसचा टोल टॅक्स सवलत हे दोन महत्त्वाचे विषय शिंदे यांच्या विभागाकडे प्रलंबित असल्यानं दोघातील शीतयुद्धाचा नागपूर महापालिकेला आणि नागपूरकरांना फटका बसत असल्याची चर्चा आता महापालिकेतील अधिकाऱ्यातही रंगली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आहे. या दोन्ही विभागाकडे नागपूरकरांच्या सुविधात सुधारणा घडवणारे प्रस्तावाच्या फाईल्स प्रलंबित आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरचे असूनही अग्निशमन विभागातील तीनशे पन्नास जवानांच्या भरतीची फाईल वर्षभरापासून अनेक सुधारणांसह प्रलंबित आहे. एवढेच नव्हे तर टोल टॅक्समुळे महापालिकेच्या परिवहन विभागाला मोठा आर्थिक फटका बसत असून सवलतीचे पत्रही धुळखात पडले आहेत. अग्निशमन विभागाच्या भरतीची फाईल नगर विकास विभागाकडे असून महापालिकेचे अधिकारी दर पंधरा दिवसांनी मुंबईत फेऱ्या मारत आहेत. आपली बसच्या टोल टॅक्समध्ये सवलतीचे पत्र महापालिकेने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठवले. आता नुकताच स्मरणपत्रही पाठवले, परंतु याबाबतही अद्यापही निर्णय घेण्यात आला नाही. शिंदे यांच्या विभागाकडून जाणीवपूर्वक नागपूर महापालिकेशी संबंधित फाईल रोखल्या जात असल्याचा संशय आता महापालिकेतील अधिकारीही व्यक्त करत आहेत. अग्निशमन जवानांच्या भरतीच्या फाईलबाबत अनेक सुधारणा सांगण्यात आल्या. महापालिकेनं त्या सुधारणा करून नवा प्रस्तावही पाठवला, परंतु अद्यापही मनपाला दिलासा मिळाला नाही. महापालिकेच्या परिवहन ताफ्यातील आपली बस ग्रामीण भागातही सेवा देत आहे. यात आपली बससाठी महापालिकेला टोल टॅक्सही द्यावा लागतोय. एप्रिलपासून टोल टॅक्समध्ये वाढ झाल्यानं महापालिकेवर आता दुप्पट भुर्दंड पडत आहे. त्यामुळे महापालिकेनं टोल टॅक्स सवलतीसाठी डिसेंबरमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत येणाऱ्या एम एस आर डी सी कडे पत्र दिले, परंतु याबाबत अद्यापही निर्णय घेतलेला नाही. परिणामी टोल टॅक्सच्या भुर्दंडामुळे ग्रामीण भागातील आपली बस सेवा मर्यादित केली, त्यामुळे अनेक प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील हजारो विद्यार्थी पासेस काढून या बसने शहरात येतात. अग्निशमन विभागातील पाच संवर्गातील तीनशे पन्नास पदांच्या भरतीसाठी डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहिरात देण्यात आली होती. मात्र महिलांसाठी भरतीकरिता उंचीवरून दुरुस्ती करण्यास सांगितले. नागपूर महापालिकेनं अग्निशमन सेवा संचालनालयाच्या संचालकांनी सुचवल्याप्रमाणे पदभरतीच्या प्रस्तावात मागील वर्षी आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी दुरुस्ती केली आणि आवश्यक बदलांसह अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव पाठवला. त्यानंतरही महापालिकेनं वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवा प्रवेश नियमांमध्ये सुधारणा केल्याचा ठराव सुधारणेसह पाठवून मान्यता देण्याबाबत पत्र पाठवलं, परंतु अद्यापही नगर विकास विभागानं त्याकडे ढुंकूनही पाहिलं नसल्याचं चित्र आहे. सध्या अग्निशमन विभागाकडे केवळ एकशे वीस कर्मचारी आहेत. महापालिकेकडे पंचवीस अग्निशमन बंब असूनही भांडेवाडी आगीत केवळ दहा बंबांचाच वापर करण्यात आल्याने तोडक्या मनुष्यबळाची प्रचिती आली. दररोज किमान दोन आगीच्या घटना घडत असून एखाद्या वेळी मोठ्या आगीत एखाद्या वस्तीची राख रांगोळी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नगर विकास विभाग नागपुरातील वस्तीच्या राखरांगोळीच्या प्रतीक्षेत आहे काय, असा प्रश्न आता उपस्थित झालाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपला असेल पण चर्चा सुरू राहील. नमस्कार.